तर या ठिकाणी शेतकरी संघर्ष समितीचे तुळजापूर तालुका उपाध्यक्ष महेश गोडके यांना मी विनंती करतो की त्यांनी आपले विचार व्यक्त करावे.
याची करते.
महेश गोडके.
तीन वाजता
आधी आधी लागले बातमी.
या साहेब, इथं उभा राहा. इथं उभा राहा, भाषण करा तुम्ही.
करू. आज शेतकरी संघर्ष समिती धाराशिव आज आंदोलन करण्याची घंटाची वेळ आली की वीस एकवीस तेवीस चोवीसचा पीक विमा कुठल्याही परिस्थितीत मिळालेला नाही. नुसतं गाजावाजा केला की सरकार एक रुपयेमध्ये पीक विमा मिळेल म्हणून गाजरं दाखवलं सरकारनं. त्यासाठीही शेतकरी संघर्ष समितीनं पाठीमागं गाजर दाखवा हे आंदोलन केलं होतं.
पडली नाही का?
ऊस बिलाचं तसंच आहे, सोयाबीनचं तसं. आता सोयाबीनचं एक मॅटर झालं आहे आता सध्या तुळजापूर तालुक्यात नळदुर्ग, खोडावडी खुदावडी, अणदूर, शापूर एक व्यापारी आहे. सरकार जरा टायमाला जरा सोयाबीन घेतलं असतं तर शेतकरी व्यापाऱ्याकडे मालच घातले नसते. त्यानं चार पैसे आशा लावला आणि शेतकऱ्यानं माल त्यांना घातला. आज दोन कोटीचा घोटाळा आहे आणि शेतकऱ्यानं करायचं काय? कुणाकडे न्याय मागायचा? सरकारकडे मागाव ही तकलीफ. आणि शेतकऱ्याला कोणीही कुठलाही वाली नाही. जोपर्यंत शेतकरी संघटित होत नाही, शेतकरी पण चार जणांचं चार संघटनेमध्ये आहेत, एक ह्याच्यामध्ये एक त्याच्यामध्ये. जोपर्यंत शेतकरी संघटित होत नाही तोपर्यंत कुठलाही एक निकाल लागू शकत नाही. आता कर्जमाफीचा विधानसभेचे इलेक्शन व्हायच्या अगोदर फडणवीस साहेब म्हणत होते की शेतकऱ्यांना कर्जमाफी करून देऊ.
उद्या फोटो फोटो पाठव.
आता सरकार येऊन मिनिमम चार पाच महिने झालं कुठलंही कर्जमाफीचा विषय नाही. अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्याचा कर्जमाफीचा एक साधं विषय काढला नाही.
नाही ना म्हणलं पेपर टाकणार
आणि जे सध्या जे आपले जे कृषी मंत्री आहेत कोकाटे, ह्यांनी कर्जमाफी केल्यावर शेतकरी मुलाचे लग्न करतात, मुलीचे लग्न करतात, घरं बांधतात, असं काही कुठल्याही गोष्टी करतील.
सकाळी जास्त तुझं.
अहो शेतकऱ्याकडे पैसे राहिले असते तर कशाला तुमच्या दारी आले असते? आज आमच्याकडे पैसा आला राहिला तर आम्ही तुम्हाला दिलो असतो. पहिलं ते कृषी मंत्र्याचा आज आमच्या संघटनेतर्फे जाहीर निषेध करतो आम्ही. आणि ऊस बिल आता मिनिमम आता तुळजापूर तालुक्यामध्ये बरंच ऊस क्षेत्र आहे आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या कारखान्याला ऊस गेले आहेत. मिनिमम दहा कारखान्यावर कारवाई झाली, पण उगून नुसतं नावापुरती कारवाई आहे. साखर महासंघाची नुसतं उगून नोटीस देतोय, आम्ही कारखान्याला सांगू, कुठलंही सांगत नाही. आम्ही जोशी साहेब बरेच वेळेस गेलेलो आहे तिथं, पण कुठलंही ऊसाचं बिल नाही.
हा, सरदार सिंग बोलतो. बस बसलाव बसलाव हा बसलाव म्हणलं इथं उपोषणला.
आज नाविलाजानं आम्हाला सरकारला जागी करण्यासाठी तहसीलदार का आज अप्पर नळदुर्ग तहसीलमध्ये घंटानाद आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे.
हा, चालू आहे. फोटो काढले तर जर असाल तर येऊन जाता तसंच जावा.
एवढे बोलून मी थांबतो. जय हिंद.